जय शिवराय मित्रांनो. जुलै 2024मध्ये महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्यातील लाखो महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी योजना अशी ठरलेली आहे आणि या योजनेमुळेच राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला एक नवी दिशा मिळालेली आहे. त्याबरोबरच महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी ही योजना एक मोठा टर्निंग पॉईंट ठरलेली आहे. आणि या व्हिडिओमधून आपण या लाडक्या बहिणींना येणारा फेब्रुवारीचा हप्ता हा नेमका किती रुपयांचा आणि किती तारखेला मिळणार आहे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचे नवनवीन अपडेट आपण या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तेव्हा चला व्हिडिओला सुरू करूयात. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना हे 1500 रुपये मिळत आहेत, परंतु मार्च 2025 नंतर या रकमेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार ही रक्कम 2100 रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते आणि ही वाढलेली रक्कम महिलांना त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी 2025चा म्हणजेच 8वा हप्ता हा 1500 रुपयांचा असणार आहे आणि हा 1500 रुपयांचा फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 15 फेब्रुवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025 या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याच राज्य शासनाच्या नियमित वितरणामुळे महिलांना त्यांच्या मासिक खर्चाचे नियोजन करण्यात मदत होईल. तर लाडक्या बहिणींसाठी हे होतं छोटंसं अपडेट की फेब्रुवारी 2025चा येणारा 8वा हप्ता त्यांना कधी मिळणार आणि किती रुपयांचा मिळणार. यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली होती की येणारा फेब्रुवारीचा हप्ता हा आम्हाला 1500 रुपयांचा मिळेल की 2100 रुपयांचा मिळेल. ते देखील आपण बघितलं की फेब्रुवारीचा हप्ता महिलांना हा फक्त 1500 रुपयांचाच येणार आहे, तर 2100 रुपयाचा हप्ता त्यांना मार्च 2025 नंतर मिळू शकतो. लाडक्या बहिणींनो, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून अवश्य जा. तेव्हा भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.